आपण hollywood बद्दल बोलतो तेव्हा डोळ्यांसमोर येतात मिशन इम्पॉसिबलचे स्टंट्स, Fast & Furious च्या कार्स, Avatar चं जबरदस्त VFX आणि Marvel चे धडाकेबाज व्हिज्युअल्स. परंतु hollywood म्हणजे फक्त Spider-Man, Iron Man आणि थॉर नाही मित्रांनो, तिथे सुद्धा आपला marathi बाणा जपला गेलाय आणि hollywood च्या अनेक चित्रपटांमध्ये मराठीचा झेंडाही रोवला गेलाय. विश्वास बसत नाही ना? पण हेच खरंय. आज आपण अशाच भन्नाट गोष्टी पाहणार आहोत ज्यांनी hollywood मध्ये थेट marathi रंगत आणली आहे. चला तर जाणून घेऊयात hollywood मध्ये नेमकं काय marathi आहे ते. नमस्कार, Kalakruti Media मध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्यापैकी असा कोणी नक्कीच नसेल जो harry potter चा फॅन नसेल. harry potter म्हटलं की नॉस्टॅल्जिया आपोआप येतो. मग ते हॉगवर्ट्स स्कूल असो, डम्बलडोर असो, हॅग्रिड, dobby, Woldermot, हरमायनी किंवा विंगार्डियम लेविओसा म्हणत जादू करणं असो. पण एक गोष्ट अशी आहे की या जादूच्या दुनियेत सुद्धा आपल्या मराठमोळ्या जुळ्या बहिणी झळकल्यात आणि त्यांची नावं आहेत पद्मा पाटील आणि Parvati patil, ज्या हॉगवर्ट्स स्कूलमध्ये शिकणाऱ्या दोन जुळ्या भारतीय बहिणी आहेत आणि त्या खास महाराष्ट्राच्या दाखवण्यात आल्यात. आणि या दोन्ही पाटील बहिणींनी तर harry potter जोरदार गाजवले. यामध्ये पद्मा पाटीलचा रोल केला होता अफशान आझादने, तर Parvati पाटीलचा रोल केला होता शेफाली चौधरीने. पण आपला marathi बाणा इथवर थांबत नाही. आणखी एका ब्लॉकबस्टर hollywood movie मध्ये marathi पात्र दिसून आलंय आणि तो movie म्हणजे आपल्या सर्वांचा आवडता Pirates of the Caribbean. आणि यामध्ये अभिनेता जॉनी डेपने साकारलेली जॅक स्पॅरोच्या कॅरेक्टरची क्रेज तर सगळ्यांनाच आहे. आता या मूव्हीचा तिसरा पार्ट म्हणजे Pirates of the Caribbean at World's End. यामध्ये एक असा सीन आहे ज्यामध्ये जगभरातल्या सगळ्या समुद्री पायरेट लॉर्डची बैठक भरते आणि तिथे एक खलाशी लीडर हे इंडियन ओशनच्या समुद्राचे किंग दाखवलेत, ज्यांचं नाव आहे श्री संभाजी आंग्रे. आता संभाजी आंग्रे हे मराठ्यांच्या इतिहासाशी मिळतं जुळतं नाव वाटतंय, पण हे संभाजी आंग्रे म्हणजे मराठा आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांचे पुत्र. त्यांनी भारतीय समुद्रात असा दरारा निर्माण केला की डच, इंग्रज, पोर्तुगीज सगळे त्यांच्यासमोर झुकले. त्यातच पोर्तुगीजांपासून इंग्रजांनीही त्यांच्या पराक्रमाची नोंद करून ठेवली आहे आणि त्यांचे पुत्र संभाजी आंग्रे हे या Pirates च्या तिसऱ्या भागात दाखवण्यात आलेत. त्यांचा रोल या सिनेमात साकारला होता मार्शल मनेश यांनी. याशिवाय 26/11वर आतापर्यंत बरेच movie झाले, पण हॉटेल मुंबई हा hollywood movie काहीतरी खास होता, ज्यात देव पटेलचा लीड रोल होता. आता विषय मुंबई म्हणजे marathi माणूस त्यात असलाच पाहिजे आणि या सिनेमात आपले मराठमोळे अभिनेते नागेश भोसले सुद्धा झळकले होते. यामध्ये त्यांनी पोलीस इन्स्पेक्टरचा रोल केला होता.
यातली आणखी एक खास गोष्ट म्हणजे यामध्ये थेट marathi संवाद आहेत. म्हणजे एका hollywood मूव्हीमध्ये एका संवादासाठी पूर्णपणे marathi भाषाच वापरण्यात आली आहे. अर्थात आता हा एक वेगळाच आनंद. आणखी एक क्लास सिनेमा म्हणजे लायन. याची स्टोरी अशी की एक लहान गरीब मुलगा आपल्या कुटुंबापासून वेगळा होतो, हरवतो. नंतर त्याला एका अनाथालयात ठेवून घेतात. मग एक ऑस्ट्रेलियन कपल तिथे येतं आणि त्याला घेऊन ऑस्ट्रेलियाला जातात आणि मोठेपणी आपल्या आईचा शोध घेत तो पुन्हा भारतात येतो. आणि अशा या लहान मुलाची भूमिका केली होती आपल्या मराठमोळ्या सनी पवार या चिमुकल्यानं आणि त्याच्या भावाची भूमिका केली होती अभिषेक भराटे याने. या मूवीला 6 Oscar नॉमिनेशन मिळाले होते तर 2 बाफ्टा अवॉर्ड मिळाले. मुळातच Oscar चं नाव घेतलं की डोळ्यांसमोर hollywood च चमकतं. पण तुम्हाला माहितीये का की पहिला Oscar जिंकणाऱ्या भारतीय कलाकार या सुद्धा marathi होत्या आणि त्यांचं नाव होतं भानू अथय्या, पण मूळ नाव भानू राजोपाध्ये आणि त्या कोल्हापूरच्याच होत्या. भानू यांना गांधी या चित्रपटासाठी बेस्ट कॉस्ट्युम डिझाईनचा Oscar मिळाला. याशिवाय याच गांधी मूवीमध्ये कस्तुरबा गांधी यांची भूमिका साकारणाऱ्या रोहिणी हट्टंगडी यांनी बाफ्टा अवॉर्ड सुद्धा पटकावलाय आणि हा पुरस्कार जिंकणाऱ्या त्या पहिल्या भारतीय होत्या. यामध्ये आपले 2 marathi दिग्गज श्रीराम लागू आणि मोहन आगाशे यांनीही महत्त्वपूर्ण भूमिका केली आहे. चित्रपटासोबतच म्युझिकच्या बाबतीतही आपली marathi मागे नाही. ज्या गाण्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलंय अशा सैराटचं म्युझिक थेट हॉलिवूडच्या Sony Scoring Stage वर रेकॉर्ड झालंय. हॉलिवूडमध्ये रेकॉर्ड होणारा हा पहिलाच इंडियन movie. त्यामुळे आता या सगळ्यात सांगायचं एवढंच की मराठीचं नाणं फक्त देशात नाही तर हॉलिवूडमध्येही वाजतंय आणि गाजतंय सुद्धा. marathi टॅलेंट थेट हॉलिवूडपर्यंत पोचलंय, जे प्रत्येक marathi माणसांसाठी, कलाकारांसाठी असलेला अभिमानाचा क्षण आहे. तर तुम्ही असा एखादा marathi झलक असलेला Hollywood scene किंवा movie पाहिला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन किस्से जाणून घेण्यासाठी Kalakruti Mediaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.